नमस्कार, मी sadanandmore Maharashtra मंथनमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. हा जो आठवडा गेला होता की नाही, त्याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला कॅलेंडरवरती दिसतील. 26 जून हा जो दिवस आहे ना, तो छत्रपती शाहू महाराजांचा जन्मदिवस आणि शिवाय महाराष्ट्राचे नटश्रेष्ठ बालगंधर्व यांचाही जन्मदिवस. बालगंधर्वसुद्धा कोल्हापूर परिसरामधलेच आणि बालगंधर्वांना पहिल्यांदा जर कुणी ओळखलं असेल, त्यांच्यातला कलावंत हेरला असेल तर तो शाहू महाराजांनी. तर बालगंधर्व चांगले गायचे लहान लहान असल्यापासूनच आणि स्वतः महाराजांनी जेव्हा त्यांचं गाणं ऐकलं तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की त्या मुलाच्या, म्हणजे ते लहान होते अत्यंत, एका कानात काहीतरी दोष आहे, त्याच्यामुळे त्याला त्या कानाने नीट ऐकू येत नाही. आणि अर्थात गायचं असेल तर ऐकण्याचं श्रवणेंद्रिय आपलं पक्कं पाहिजे ना, चांगलं पाहिजे. म्हणून महाराजांनी चौकशी केली आणि लक्षात आलं त्यांच्या की बालगंधर्वांचा म्हणजे नारायण राजहंस या मुलाचा काहीतरी कान, बहुतेक डावा कान असेल, दोष आहे त्याच्यामध्ये काहीतरी. मग मिरजेला वॉनलेस हॉस्पिटल होतं, तिथे त्यांना पाठवलं त्यांनी आणि तिथून पूर्णपणे उपचार करून घेतला आणि ते चांगला केला त्यांचा कान. आणि अर्थात पुढे बालगंधर्व खूपच आपल्याला बाकीच्या गोष्टीची कल्पना आहे, मी सांगायला नको आहे. shahumaharaj कलेचे चाहते होते. shahumaharaj मल्लविद्येची तर आपल्याला कल्पनाच आहे, पण कलेच्या संदर्भात सांगायचं म्हणजे बालगंधर्व हा एक मुद्दा झाला. पण दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी सांगायचा आहे तो म्हणजे ज्याला आज आपण जयपूर अंतरोली घराणं म्हणतो संगीताचं, त्याची जोपासना, त्याची वाढ कुठे झाली, खरं तर त्या वृक्षाचं बीज कुठं रोवलं गेलं असा जर प्रश्न कोणी विचारला ना तर त्याचं उत्तर आहे कोल्हापूर. म्हणजे अल्लादिया खान हे काही कोल्हापूरचे नव्हेत मुळातले, ते तिकडनं अंतरोली वगैरे कडनं इकडे आलेले आणि त्यांच्या घराण्याचं नाव तेच राहिलं नंतर खरं तर जयपूर अंतरोली. पण एक गोष्ट तुमच्या निदर्शनाला आणायची मला सगळ्यांच्या, की कोल्हापूरला येण्यापूर्वीची shahumaharaj खान साहेबांची गायकी आणि नंतरची गायकी याच्यामध्ये फरक आहे. तो का म्हणून पडला, त्यांना असंच काहीतरी त्यांच्या घशाला गळ्याला काहीतरी त्रास झाला आणि त्यामुळं पूर्ववत गाणं त्यांना जमेना. पण ते प्रतिभावंत होते, ते असतील किंवा कुमार गंधर्व असतील, त्यांच्याही बाबतीत असंच काहीतरी घडलं होतं ना. त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीने गायकी पुढची विकसित केली की जी त्यांच्या गळ्याला सूट होईल.
आणि मग त्याच्यातनं कोल्हापूरला जे काही रसायन तयार झालं, खरं तर मी असं म्हणेन की ते कोल्हापूर घराणंच आहे, ते काही मुळातलं जयपूर अंतरुले असं नाही म्हणता येणार खानसाहेबांनी बदल केल्यामुळं. पण ठीक आहे, शब्दप्रयोग असतात आणि अर्थात त्यांची जुनी परंपरा आहे, त्यामुळं हे होत जातं. आता त्यातल्या काही गोष्टी अशा आहेत, उदाहरणार्थ की कोल्हापूरला अनेक घराणी आहेत ज्यांचा राजकार्याशी संबंध वगैरे येतो. त्यामधलं एक घराणं म्हणजे सरनाईक. तर निवृत्तीबुवा सरनाईक, शंकरराव सरनाईक वगैरे ही जी मंडळी होती ती अशाच प्रकारे निवृत्तीबुवा तर अंतरुली जयपूरचेच गायक होते, शंकरराव आणखीन मला वाटतं भूमिका वगैरे करायची आहे त्याच्यामध्ये. आणि ही सगळी मंडळी आहेत ना, ही देहूकरांच्या फडावरची होती, त्यांचा संबंध वारकरी संप्रदायाशी सुद्धा होता. तर त्याचा एक सांगतो तुम्हाला परिणाम, हे बऱ्याच लोकांना माहिती नाही. जेव्हा क्षात्र जगद्गुरूचा निर्णय घेतला शाहू महाराजांनी की हे आपल्याला वेगळं पीठ तयार करायचं आहे, की आत्ताचे जे शंकराचार्य असतात आणि अर्थात करवीरच्या जवळच ते संकेश्वर करवीर नावाचं पीठ होतं, आणि शाहू महाराजांची मागणी ही वेदोक्त कर्माची होती आणि ती शंकराचार्य मान्य करणार, तो एक वेगळा मुद्दा आहे, पण त्याच्याकडेही म्हणजे तरी वळूयात. मग अशा वेळेला शेवटी त्यांनी निर्णय घेतला की आपण त्यांच्यावरती अवलंबून न राहता क्षत्रिय माणसालाच सरळ सरळ शंकराचार्य करूयात, जगद्गुरू करूयात, एक वेगळं पीठ निर्माण करूयात आणि तो मग इथून पुढे सगळ्या गोष्टी पाहिल, धर्मकृत्यासंबंधी निर्णय वगैरे देईल. तर त्याप्रमाणे निर्णय घेतला. आता कोणाला तिथे प्रतिष्ठित करायचं, कोणाची प्रतिष्ठापना करायची त्या गादीवरती, त्या पीठावरती असं म्हणूयात. तर त्यांच्या पुढचा एक पर्याय त्यावेळचे असेच देहूकरांच्या फडाचे प्रमुख म्हणजे अर्थात तुकाराम महाराजांचे वंशज होते, आठवे वंशज. तर त्यांचं नाव जयरामबुवा देहूकर, त्यांच्या स्वतःचा फड होता आणि महाराजांनी जयराम महाराजांच्याकडनं तशी चाचपणी केली, परंतु महाराज हे कट्टर वारकरी परंपरेतले असल्यामुळे त्यांनी त्यांना काही दाद दिली नाही बहुतेक. आणि असाच मग कल्पना आहे आपणाला सदाशिवराव बेनाडीकर की जे मौनी पीठ जे आहे, शिवाजी महाराजांनाही गुरुस्थानी असणारे मौनी महाराज होऊन गेले, त्यांच्या वंशातले ते होते आणि त्यांना त्यांनी kshatrajagatguru केलं. अशी ती साधारणपणे kshatrajagatguru पदाची कथा आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी लहान असताना जे पाहत होते, लहान किशोर तरुण अशा काहीतरी अवस्थांमध्ये, ते जयराम महाराजांचे चिरंजीव भागवत महाराज. तर भागवत महाराजांना हे कळालं काय नेमकं प्रकार आहे. आणि भागवत महाराजांच्याकडे जेव्हा कारभार आला, ते जेव्हा मोठे झाले तेव्हा चक्क, अर्थात तेव्हा शाहू महाराज नव्हते, भागवत महाराज सरळ सरळ ब्राह्मणेतर चळवळीत म्हणजे जी शाहू महाराजांच्यामुळं सुरू वगैरे झाली तिच्यामध्ये शिरले आणि वडिलांच्याकडनं राहिलेला एक काय म्हणूयात अनुशेष त्यांनी भरून काढला. तर हे जे मी तुम्हाला सांगतोय ते कशासाठी सांगतोय की शाहू महाराजांनी kshatrajagatguru स्थापन केलं, पीठ स्थापन केलं वगैरे वगैरे, त्यांनी वेदोक्त कर्माचा अधिकार मागितला. तर बऱ्याच लोकांना, निदान काही लोकांना तरी असं वाटत असणार की हा काय प्रकार आहे, धर्म ही एक वेगळ्या प्रकारची सिरियसली करायची गोष्ट आहे, त्याचा काही राजकारणासाठी किंवा स्वतःच्या याच्यासाठी उपयोग करायचा नसतो. तर त्यांना, आणि अर्थात त्यांना तर सोडाच, म्हणजे जे अशा पद्धतीने पारंपरिक विचार करणारे लोक आहेत त्यांना तर तसं वाटेलच, आणि म्हणून शाहू महाराजांनी बरोबर नाही केलं असंही ते म्हणतील. पण जे तसे नाही आहेत, म्हणजे ज्यांना शाहू महाराजांचे ते समर्थक असतात, शाहू महाराजांना त्याच्या बाबतीत एकूणच काय म्हणतात त्याला समतेचे पुरस्कर्ते म्हणून त्यांचे गुणगौरव करणारे असतात, असे जे लोक आहेत की स्थूलमानाने ज्यांना आपण पुरोगामी वगैरे म्हणतो, अशा लोकांना सुद्धा महाराजांची ही एक खेळी, एक राजकीय चाल ज्याला म्हणतो आपण, अशी वाटते. तर अर्थात त्याचं कारण आहे, म्हणजे त्यांनाही धर्मासंबंधी फारशी आस्था बिस्था नसतेच, म्हणजे उलट शक्य होईल तो धर्माच्या गोष्टी येऊच नाहीत आणि आल्या तर मग त्याची अशी व्यवस्था लावायची की ते ठीक आहे, म्हणजे असं बुडून लावण्यासारखा प्रकार ते मंडळी करतात. म्हणजे आता अनेक वेळा सांगतो तुम्हाला मी, म्हणजे मी उदाहरणार्थ एक नाटक लिहिलं होतं उजळल्या दिशा, ते होतं बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका प्राध्यापकाचं, की जो प्राध्यापक संस्कृत विषयाचा प्राध्यापक असतो. तर त्याचं प्रकाशन अक्षर प्रकाशनाने ते केलं काम, पण त्याचं प्रकाशन झालं मुंबईला आपल्या पुष्पाताई भाव्यांच्या हस्ते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा जो स्वीकार केला तो स्वीकार करणं ही त्यांची एक चाल होती, म्हणजे एका अर्थाने, म्हणजे it's part of politics. तर तिथेच मी त्यांचा माझ्या भाषणामध्ये अर्थात प्रतिवाद केला बाईंचा की हे तुमचं म्हणणं बरोबर नाही, तुम्हाला नसेल धर्माविषयी फारशी आस्था किंवा अनेकांना नसते, पण याचा अर्थ इतरांना ती असू नये किंवा इतरांना जर असली तर आपल्याला त्यांच्यावरती टीकाच करायला पाहिजे असं चुकीचं आहे. तुम्हाला माणसं सगळी त्यांच्या त्यांच्या कन्व्हिक्शन सकट समजून घेता आली पाहिजेत आणि अशी जर तुम्ही समजून घेतली तरच तुम्हाला तुमच्याही चळवळीमध्ये यश मिळेल. तसं होत नाही प्रत्यक्षामध्ये, त्यामुळे अशा चळवळी जितक्या यशस्वी व्हायला पाहिजे तेवढ्या होताना आपल्याला दिसत नाही. हा एक त्याच्यातला मुद्दा आहे. पण ते असो, मला सांगायचा मुद्दा काय माहिती का, की बाबासाहेब काय किंवा shahumaharaj काय, हे अत्यंत धर्मनिष्ठ होते. आणि ही गोष्ट लक्षात ठेवूनच ज्यांना कोणाला धर्माचा प्रसार करायचा आहे किंवा ज्यांना कोणाला धर्माला विरोध करायचा आहे त्यांनी आपली स्वतःची स्ट्रॅटेजी आखली पाहिजे. त्यांना जर तुम्ही अशा प्रकारे वरच्यावर उडवलं की बाबा नाही, इव्हन फुल्यांचं सुद्धा ना, काही फुलेवादी असे आहेत की त्यांना फुल्यांनी जर नसतं निर्मिक बिर्मिक मांडला तर बरं वाटलं असतं त्यांना, आणि इतकंच नाही तर तो निर्मिक म्हणजे फारच वेगळा आहे ईश्वरापेक्षा असं सांगून ते वेळ मारून घ्यायचा प्रयत्न करतात. पण तसं नाही आहे. फुले ईश्वरनिष्ठ होते, फुले धर्मनिष्ठ होते आणि सत्यशोधक समाजाच्या सगळ्या अधिवेशनामध्ये नव्हे, प्रत्येक मिटिंगमध्ये प्रार्थना व्हायच्या मनापासून लोक करायचे वगैरे वगैरे वगैरे. ह्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करता कामा नये. म्हणजे जी mahatmaphule यांची गोष्ट तीच शाहू महाराजांची गोष्ट आणि तीच बाबासाहेब आंबेडकरांची गोष्ट. बाबासाहेबांना साम्यवादी मंडळी, कम्युनिस्ट मंडळी जी पसंत पडत नव्हती त्याचं कारण हे आहे की त्यांच्या धर्मनिष्ठा नव्हती. आता या क्षात्र जगद्गुरूचं पीठ आहे ना, ते जेव्हा शाहू महाराजांनी निर्माण केलं ना, त्याच्याबद्दल अनेक वाद विवाद वगैरे वगैरे होत राहिले. तर तो स्वतंत्रच विषय आहे, त्याच्याबद्दलही बोललं पाहिजे. पण आता मी तुम्हाला एवढंच सांगेन की खुद्द महाराजांच्या काही पाठीराख्यांना, त्यांच्या दरबारातल्या लोकांना महाराजांनी अशा प्रकारे काही करणं आवडलं नाही. त्याच्यामध्ये भास्करराव जाधव होते, जे दिवाण वगैरे त्या संस्थांचे असतील, स्वतः केशवराव सीताराम ठाकरे होते, बाळासाहेब ठाकरेंचे वडील, जे शाहू महाराजांचे निकटवर्ती होते आणि शाहू महाराज त्यांचा सल्ला घ्यायचे. तर त्यांना जेव्हा हे कळलं तेव्हा त्यांनी नापसंती व्यक्त केली. ते काय म्हणाले? ते असं म्हणाले की महाराज, हा नवीन क्षात्रपीठाचा उपद्व्याप अखेर ब्राह्मणेतर संघटनेला भोवल्याशिवाय राहणार नाही. तशातच आपण क्षात्र म्हणजे जातीय मराठा असा खुलासा केल्यामुळे तर अफाट मराठेतर बहुजन समाजाच्या विश्वासाला आपण जबरदस्त धक्का दिला. एकीकडे सत्यशोधक समाजाची तळी उचलून धरायची व दुसरीकडे खास मराठा जातीयांसाठी क्षात्र जगद्गुरूंचे नवे धर्मपीठ उभे करायचे, या भानगडीचा आधी अंत आपणच जाणे. तर इथं भानगडीचा अर्थ काय माहिती आहे का? भानगडी म्हणजे विसंगत वाटतं ना, एकीकडे सत्यशोधक समाज आणि एकीकडे क्षात्र जगद्गुरू. आता त्या विसंगतीमध्ये महाराजांचं एक लॉजिक आहे, ते आपण नीट समजून घेतलेले नाही, त्याच्यामुळे असे प्रश्न आपल्याला पडतात आणि आपण शाहू महाराजांच्यावरती काहीतरी एक शिक्का मारून मोकळा होतो. त्याचीही चर्चा नंतर करू. पण इथे मला दोन गोष्टी सांगायच्या. म्हणजे एक गोष्ट तर अशी की ठाकरेंच्याच निवेदनाप्रमाणे असा बिनतोड सवाल महाराजांपुढे टाकतात, बऱ्याच वेळ ते विचारात मग्न राहिले. नंतर म्हणाले, तू म्हणतोस ती डेंजर्स आहेत खरी, पण मी त्यांचा पुरता बंदोबस्त करणार आहे. त्यातले धोके कळले शाहू महाराजांना, पण मी त्यांचा बंदोबस्त करणार. म्हणजे शाहू महाराजांनी त्यांच्या पद्धतीने योग्य ती व्यवस्था लावली असती नंतर या सगळ्या, म्हणजे kshatrajagatguru गृहीत धरून सुद्धा, पण त्याच्या अगोदरच दुर्दैवानं शाहू महाराजांचा मृत्यू झाला आणि ते बंदोबस्त करण्याची काही वेळ आलीच नाही त्यांच्यावरती आणि तसंच राहून गेलं. बंदोबस्त करायचा तो राहून गेला आणि त्याचे परिणाम नंतरच्या काळात ब्राह्मणाच्या चळवळीला भोगायला लागले. हा एक वेगळा मुद्दा. म्हणजे इथे परत आपण त्याच गोष्टीकडे येतो ना, म्हणजे आपण काय म्हणालो की क्षात्र जगद्गुरू, मराठ्यांचं जगद्गुरू म्हणजे मराठे क्षत्रिय असं आलं आपोआप, त्यातनं निष्पन्न व्हायला लागलं. आणि अगोदरच्या काळामध्ये त्यावेळच्या मराठा जातीतली जी मंडळी होती ती आपल्या नावापुढे नोंद करताना कुणबी लावायची, पण आता सगळ्यांच्यामध्ये क्षत्रिय नव्हे पण मराठा लावायची एक पद्धत सुरू झाली आणि मराठा म्हणजे क्षत्रिय असं एक शिक्कामोर्तब महाराजांच्यामुळं झालं.
हा एक स्थित्यंतराचा मुद्दा ज्याचा आजच्या याच्याशी संबंध आहे. आणि इतकंच नव्हे तर इतर जातींना सुद्धा, म्हणजे मराठ्यांप्रमाणे इतर जातींना सुद्धा आपणही kshatriya आहोत किंवा असलं पाहिजे असं वाटायला लागलं आणि त्यांनी आपापल्या जाती या kshatriya आहेत असं सिद्ध करण्याचा प्रयत्न सुरू केला. तसं नावं बदलली, म्हणजे kshatriya माळी, kshatriya कासार वगैरे वगैरे हे असे असे प्रकार आपल्याकडं सुरू झाले. म्हणजे आपल्या ह्या सामाजिक इतिहासामध्ये हा एक फार महत्त्वाचा मुद्दा आहे की कशी स्थित्यंतरं होतात आपल्या स्वतःच्याच विशेषणामध्ये, स्वतःच्याच आयडेंटिटीमध्ये, आणि त्याचाही परिणाम आपल्या एकूण सामाजिक वास्तवावरती झाल्याशिवाय राहिला नाही. फक्त पुढे काय झालं माहिती का, की नंतर ज्या वेळेला काय म्हणत त्याला आरक्षणाचे वगैरे मुद्दे उपस्थित राहिले त्यावेळेला बाकीच्या जातींनी पटकन बदलून टाकलं, म्हणजे ते kshatriya नाव लावले आपली कॅज्युअली त्या काळामध्ये, पण मराठ्यांना असं कदाचित वाटायला लागलं की नाही नाही आपण खरंच kshatriya, त्यामुळे ते त्या भानगडीत पडले नाही आणि त्याचे दुष्परिणाम आरक्षणाच्या संदर्भात त्यांना आजही भोगावे लागतात. हा एक तो मुद्दा, कारण आपण याच्या अगोदरचे व्हिडिओ सरळ सरळ 4 व्हिडिओ आरक्षणावरती केले आहेत, त्याचा संबंध इथे पोहोचतो. आपल्याला यांचा जो संबंध आहे या सगळ्या गोष्टींचा, म्हणजे हे पाहिजे इथे कोण कोण येतं, इथे सत्यशोधक समाज येतो, इथे आर्य समाज येतो, इथे त्याच्यानंतर थिओसॉफिकल सोसायटी येते, तो एक वेगळा पंथ आहे, आणि ब्राह्मणेतर चळवळ. तर या सगळ्या गोष्टींचा परिणाम महाराजांच्यावरती होत होता आणि महाराज त्या त्या पद्धतीने ते सगळी परिस्थिती शेप करण्याचा प्रयत्न करीत होते. ते आपण समजून घेतलं पाहिजे. पण ते समजून घेतला पहिली खुणगाठ आपण ही बनली पाहिजे की shahumaharaj हे अत्यंत धर्मनिष्ठ होते, लक्षात घ्या. आता ते कसं आणि कोणाच्या आधारे मी म्हणतोय, तर आपल्याला त्यांचे अत्यंत निकटचे सहकारी वासुदेवराव तोफखाने कोल्हापूरमधले यांच्या आत्मचरित्राच्या वगैरे आधारानं हे सांगता येईल सगळं. तर तोफखान्यांचे वडील सुद्धा शाहू महाराजांच्या करवीर संस्थानामध्ये 18 कारखान्यांचे प्रमुख होते आणि स्वतः तोफखाने हे थिओसॉफीकडे झुकलेले होते. थिओसॉफी म्हणजे तिकडे ॲनी बेझंट नावाच्या ज्या अत्यंत प्रसिद्ध की ज्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सुद्धा योगदान दिलं, ते काँग्रेसच्या अध्यक्ष राहिल्या, अशा त्या ॲनी बेझंट म्हणजे मुळातल्या आयरिश ब्रिटिश बाई. आणि तो जो पंथ होता तिकडचा वॉलकॉट वगैरे लोकांनी स्थापन केलेला, त्या तपशिलात जात नाही मी, तर ते गूढवादाकडे ते झुकलेले लोक होते थोड्याशा प्रमाणात. आणि भारत हा जगद्गुरू आहे आध्यात्मिक क्षेत्रामधला असा त्यांना विश्वास होता. आणि इतकंच नव्हे तर त्यामुळं या पुढचा जगद्गुरूसुद्धा भारतामध्ये असेल असंही त्यांना वाटायचं. त्यामुळं बाई स्वतः भारतामध्ये आल्या आणि भारताची परिस्थिती वाईट पाहून ती चांगली झाली पाहिजे, राजकीय हक्क मिळाले पाहिजेत, अशा पद्धतीने त्यांनी होमरूलची चळवळ इथे सुरू केली की जी पुढे लोकमान्य टिळकांनी उचलली, जी बॅरिस्टर जिनांनी उचलली त्या काळामध्ये, तो वेगळा मुद्दा. तर अशा प्रकारे बाईंचा पंथ आणि महाराष्ट्रातले नव्हे भारतातले अनेक उच्च शिक्षित लोक त्याकडे वळले. म्हणजे उच्च शिक्षितांच्याकडे दोन पर्याय होते धर्मपंथांचे. एक कोणता म्हणजे महाराष्ट्रापुरतं सांगतो, एक प्रार्थना समाज. प्रार्थना समाज हा एलिट ज्याला म्हणतो आपण अशा प्रकारचा लोकांचा धर्मपंथ होता. सत्यशोधक समाज हा बहुजनांचा पक्ष होता, सार्वजनिक सत्यधर्म. तर तिथे काय झालं, त्या एलिट लोकांच्याकडं तो जरी इलिट असले, इलिटांचा असला समाज, तरी ते इलिट इथले भारतीयच ना. न्यायमूर्ती रानडे किती जरी भारी असले किंवा भांडारकर वगैरे वगैरे, भांडारकरांची कीर्ती जगात असली प्राच्यविद्या तज्ज्ञ म्हणून, तरी शेवटी ते भारतीय. इथे कसं होतं की तुम्ही थिओसॉफीचे झालात की तुम्ही जागतिक स्तरावरती गेलात आपोआप, एक मोठं तुम्हाला विस्तीर्ण असं एक एक्सपोजर धार्मिक आध्यात्मिक मिळतं. म्हणून अनेक एलिट मंडळी तिकडे गेली. तर त्यातले एक म्हणजे तोफखाने म्हणूयात आपण. आणि तोफखान्यांच्या मार्फत त्यांनी शाहू महाराजांनी याची माहिती करून घेतली त्यांच्या थिओसॉफीच्या पंथाची. आता पुढचा मुद्दा कसा आहे, तो जास्त महत्त्वाचा आहे की हे वेदोक्त प्रकरण जे होतं ना ते त्यांच्या समोरच सुरू झालं. त्याचे ते साक्षीदार होते आणि ते असं म्हणतायत की ते ब्राह्मण मंडळी जी होती, वैदिक ब्राह्मण, त्यांचाही तोफखान्यांच्यावरती विश्वास असायचा, महाराजांचाही होता. म्हणून ते इकडे यायचे आणि त्यांच्या घरी. आणि वासुदेवरायांचे वडील जे होते की नाही ते महाराजांची बाजू मांडली. तर ते काय सांगतायत याची नोंद तोफखान्यांनी केली ती फार महत्त्वाची वाटते मला. ते म्हणतात, एकदा तर त्यांच्या बोलण्यात असे आले, म्हणजे वासुदेवरायांच्या वडिलांच्या बोलण्यात असे आले की श्री शंकराचार्यांच्या विवेक चुडामणी या पुस्तकातील परमार्थविषयक बरीच साधने महाराजांच्या नित्याच्या आचरणात आढळून येतात. वासुदेवराव पुढे म्हणतात की मोठेपणी माझा त्यांच्याशी म्हणजे महाराजांशी, शाहू महाराजांशी जेव्हा निकटचा संबंध आला तेव्हा महाराजांच्या विषयीच्या माझ्या वडिलांकडून ऐकलेल्या गोष्टी पूर्णपणे खऱ्या असल्याचे दिसून आल्याने त्यांच्याविषयी मान वाटणाऱ्या आदरामध्ये, मला वाटणाऱ्या आदरामध्ये कमालीची भर पडली. ते असंही सांगतात की आमच्या वाड्यात चाललेल्या कैक दिवसांच्या वाटाघाटीचा माझ्यावर झालेला परिणाम असा होता की महाराज हे निस्सीम ईश्वर भक्त असून कोल्हापूरची वैदिक ब्राह्मण मंडळी महाराजांच्या मार्गात नसत्या अडचणी निष्कारण उत्पन्न करीत आहेत, असं वासुदेवराव लिहितात. ते पुढे म्हणतायत की महाराज धर्मनिष्ठ असल्याचे अगदी लहानपणापासून माझ्या ऐकिवात होते व त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या 10 वर्षात त्यांच्यातील धर्मविषयक श्रद्धा व त्यांचे भक्तियुक्त अंतःकरण माझ्या नित्य नजरेस पडत असे. मी माझ्या स्वानुभवावरून सांगू इच्छितो की त्यांच्या इतकी खरी, कंसात शब्द टाकला आणखीन एक जिवंत धर्मनिष्ठा त्या धर्मनिष्ठेच्या काळातही विरळाच पाहायला मिळाली असती. जीवनयात्रा संपेपर्यंत गार पाण्याने पहाटे नित्य स्नान व लागलीच पार्थिव पूजा या त्यांच्या नित्य कार्यक्रमात त्यांनी कधीही खंड पडू दिला नाही.
सांगायला हवं की महाराज ज्यावेळेला इंग्लंडला वगैरे जायचे किंवा गेले तेव्हासुद्धा त्यांनी तिथे आपल्या या दिनक्रमात फरक पडू दिला नाही. गार पाण्याने आंघोळ करणं, थंड पाण्यानं, आणि नंतर पूजा करणं. इथे असताना पंचगंगेवरती जायचे आणि तिकडेसुद्धा त्यांच्या पद्धतीने ते हे आचरण आचारधर्म पाळण्याचा प्रयत्न करायचे. तर मुद्दा असा आहे माहिती का की आपणाला महाराजांकडे बघताना हे पाहायला पाहिजे की एका बाजूला धर्मनिष्ठा आहे आणि दुसऱ्या बाजूला सामाजिक सुधारणांच्या बद्दलची एक आस आहे. तर हा मेळ कसा घातला महाराजांनी आणि हा एक कोडं तोफखान्यांना पडलेलं आहे, सुटलं नव्हतं त्यांना शेवटपर्यंत. हे मला असं वाटतं की महत्त्वाचं आहे आणि हेच आपल्याला समजून घ्यायची गरज आहे. धन्यवाद.